नमस्कार मंडळी, आर्ट ऑफ कुशलमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी मी बऱ्याच दिवसापासून जे आहे optiontrading बंद केलेलं आहे आणि आता मी जास्त फोकस जो केलेला आहे ओपन इक्वल टू लो आणि ओपन इक्वल टू हाय, जे की मी तुम्हाला शिकवलेलं पण आहे, एका व्हिडिओमध्ये आपण टाकलेलं पण आहे की ओपन इक्वल टू हाय आणि ओपन इक्वल टू लो बघायचा आणि त्याच्यानुसार इथे आपण जे काय मार्केटमध्ये ट्रेड या ठिकाणी घेऊ शकतो. इथे जर बघितलं तर आता मी दोन ट्रेडमध्ये इथे एंट्री मारलेली आहे. ठीक आहे, माझ्या वॉचलिस्टमध्ये ते ट्रेड नाही आहे. इथे मी ओपन इक्वल टू लो आणि ओपन इक्वल टू जो हाय आहे त्याच्यामध्ये ओपन इक्वल टू लोमध्ये हे जे दोन ट्रेड आहेत मी इथे घेतलेले. तर ह्याच्यामध्ये आपण कमीत कमी दोन हजार रुपयेचं प्रॉफिट जे आहे इथे बुक इथे करायचं आहे, त्याच्यानंतर बाहेर निघायचं. दोन हजारचं प्रॉफिट किंवा साडेदहापर्यंत आपल्याला जे काय भेटेल ते घेऊन याच्यामधनं बाहेर निघायचं. एक तर आपला स्टॉप लॉस जाईल किंवा आपल्याला या ठिकाणी एक टार्गेट भेटेल. इथे बघताय तुम्ही हे जे आहे सी पी आय एल आणि हे जी एस एफ सी हे दोन स्टॉकमध्ये मी काय केलेलं आहे इथे, अरे हा सी एन सीमध्ये बाय झाला, हा सी एन सीमध्ये करायचा नाही तुम्हाला, intraday मध्ये पाहिजे, हा सी एन सीमध्ये झालेला आहे. ठीक आहे, तर हे मी दोन intraday ला इथे स्टॉक उचललेले आहेत आणि ह्याच्यामध्ये जर आता ओव्हरऑल बघितलं इथे आपलं तर किती रुपये म्हटलं तर इथे हजार रुपयेचं प्रॉफिट इथे आपल्याला सुरू आहे. आणि या ठिकाणी हे जे आपण सी एन सीमध्ये जो स्टॉक उचलला आहे मला वाटतं हा आपण इथे एक्झिट मारायला पाहिजे, कारण हा स्टॉक जो आहे आपल्याला intraday साठी पाहिजे, तो सी एन सीमध्ये गेला आहे, त्याच्यामुळे ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॉफिट इथे काही जास्त होणार नाही. तर हे जे स्टॉक आहे आपण इथे एक्झिट मारूया, त्या स्टॉकमध्ये थांबण्यात काही अर्थ नाही, कारण आपल्याला जे हे काय करायचं आहे, रिजेक्ट ऑर्डर झाली तरी आपल्याला बघावं लागेल की आता रिजेक्ट ऑर्डर झालेली आहे. तर मी काय करतो मोबाईलमधनं ते एक्झिट मारतो या ठिकाणी, कारण सकाळी नऊ वाजून वीस मिनिटाला आपल्याला काय करायचं असतं की एंट्री इथे करायची असते. त्या ठिकाणी मला सी एन सीमध्ये करायचं नव्हतं, पण हे जे आहे सी एन सीमध्ये ऑर्डर पडली आणि हे आपल्याला आता एक्झिट करायचं. तर ह्याच्यामध्ये आता काय बघूया, मार्केट प्राईसला आहे आणि ह्याच्यामध्ये आपण आता सेल करूया. हे सेल ऑर्डर प्लेस सक्सेसफुली म्हटलेलं आहे मोबाईलमध्ये तर, आणि एक्झिक्यूटमध्ये बघूया की ते हां रिजेक्ट झालेले आहे क्वांटिटी अगेन पेंडिंगमध्ये. अच्छा हां, मी जो आहे स्टॉप लॉस लावलेला आहे त्याच्यामुळे ते काय होतं आहे की ते या ठिकाणी एक्झिट होत नाही आहे. तर आता या ठिकाणी जे आहे आता आपली ही जी जी पी आय एल शंभर क्वांटिटी जी आहे, ठीक आहे, तर ते मी इथे एक्झिट करतो मित्रांनो. ठीक आहे, सहाशे ऐंशी रुपयाला ही जी पोझिशन आहे आपण एक्झिट केलेली आहे, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं होतं, intraday करायचा होता, पण हे लॉंगमध्ये बाय झालेलं आहे.
आता तसं जर इथे आपण विचार केला, हे जर मायनस हे आपला लॉस आहे, स्टॉक आपली चुकून एंट्री पडलेली आहे आणि ह्याच्यामध्ये ओव्हरऑल जर इथे बघितलं तर आपलं सोळाशे रुपये जे आहे प्रॉफिट जो आहे आपला, हा एम I S म्हणजे intraday मध्ये जो ट्रेड घेतला त्याच्यामध्ये सोळाशे रुपयेचं प्रॉफिट सुरू आहे. म्हणजे जवळपास या ठिकाणी बघताय तुम्ही एक पॉईंट तीस पस्तीस टक्के प्रॉफिट इथे सुरू आहे. आणि ह्याच्यामध्ये ह्याचा देखील आता आपण चार्ट ओपन करून बघूया. ह्याला जर आपण क्लिक केलं आणि ह्याच्यामध्ये इथे थोडंसं वरती घेतो मी, ठीक आहे. ह्याच्यामध्ये हा जो चार्ट आहे आपण ओपन करून बघूया. ह्याच्यामध्ये एंट्री माझी थोडीशी लेट पडली, जे की एंट्री आपली नऊ वाजून वीस बावीस मिनिटाला पडायला पाहिजे, ते जवळपास नऊ वाजून सत्तावीस मिनिटाला एंट्री आपली पडलेली आहे. तर ह्याच्यामध्ये देखील मित्रांनो आता या ठिकाणी माझा जो विचार आहे तर ह्याच्यामध्ये आपण आता एक्झिट मारायला पाहिजे, कारण या ठिकाणी मार्केटमध्ये जे आहे आपल्याला छान रिटर्न इथे भेटत आहेत. इथे माझी एंट्री पडायला पाहिजे, तर माझी एंट्री या ठिकाणी पडलेली आहे. आणि जवळपास जर इथे आपण विचार केला तर आपल्याला किती प्रॉफिट भेटत आहे, इथे आपण हे लॉंग पोझिशन करूया, इथे एंट्री करूया. मी स्टॉपलॉस जो आहे कॅन्डल लोचा जो आहे स्टॉपलॉस ठेवला आहे आजच्या, म्हणजे हे थोडं बाजूला करूया आपण, ठीक आहे. आजच्या कॅन्डल लोचा स्टॉपलॉस म्हणजे या ठिकाणी वन पॉईंट वन नाईन, ठीक आहे, हे जे पर्सेंटेजमध्ये आपला स्टॉपलॉस आहे. आणि आता सध्याला जर आपण इथे थोडंसं हे वरती खेचून बघूया, आपलं जे प्रॉफिट सुरू आहे सध्याला मार्केट जिथे आहे तीन पॉईंट ट्वेंटी थ्री, म्हणजे हे प्रॉफिट छान सुरू आहे सध्याला आपलं. तर हे आपण इथे बुक करू शकतो. आपलं हे जे दोन हजारपर्यंत देखील प्रॉफिट जाऊन आलेला आहे. इथे मी दुसरी पण एक कंडिशन यूज करू शकतो की जोपर्यंत हे नाईन ई एम एच्या खाली क्लोज होत नाही तोपर्यंत मी ह्याला ठेवू शकतो. पण या ठिकाणी कॅन्डलच खाली आलेली आहे, तर मला वाटते की आपल्याला जो प्रॉफिट होतोय तो इथे आपल्याला घ्यायला या ठिकाणी पाहिजे. तर आता आपण पोर्टफोलिओमध्ये जाऊन बघूया की कमी झाला असेल प्रॉफिट आपला तीनशे रुपये, डायरेक्ट किती रुपये होता, सत सोळाशे सतराशेवरनं तेराशे रुपये इथे आलेला आहे. तर अजूनही आपण थोडासा वेट करू शकतो, कारण की या ठिकाणी आपला जो वेळ आहे, ठीक आहे, साडेदहाचा टायमिंग आहे, साडेदहाला याच्यामध्ये जे काही होईल ते एक्झिट इथे मारायचं आहे. मी तुम्हाला ह्याचा जो आहे एक शॉर्ट व्हिडिओ देखील टाकतो की intraday मध्ये जे आहे आत्तापर्यंत आपलं <coughs> जर हा जर ज्या स्टॉकमध्ये आपला लॉस झालेला आहे तो स्टॉक देखील मित्रांनो आपण जर या ठिकाणी हे केला असता, intraday मध्ये जर आपण बाय केला असता तर त्याच्यामध्ये देखील इथे आपल्याला छानपैकी प्रॉफिट या ठिकाणी झालेलं असतं. पण या ठिकाणी काय झालेलं आहे की त्या स्टॉकमध्ये इथे आपल्याला लॉस बुक करावा लागलेला आहे, कारण एंट्री आपली या ठिकाणी चुकीची पडलेली आहे. तर आपण वेट करूया साडेदहापर्यंत, अजून आहेत पंधरा वीस मिनटं, आणि त्याच्यानंतर पोझिशन एकतर लॉसमध्ये क्लोज होईल आपली किंवा प्रॉफिटमध्ये या ठिकाणी ही पोझिशन क्लोज होईल किंवा ब्रेक इव्हनला ही पोझिशन इथे आपण या ठिकाणी क्लोज करू शकतो. तर बघूया की काय होतं याच्यामध्ये, मी तुम्हाला हे नक्कीच कळवतो.
चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही देखील intraday मध्ये ट्रेड करून इथे थिटा डिकेची भीती नाही आहे, व्यवस्थित ट्रेड घ्यायचा फर्स्ट कॅन्डलच्या ब्रेकआउटवरती आणि वाट बघायची. सध्या जरी म्हटलं तरी इथे आपण मित्रांनो बघताय तुम्ही आपल्याला जे आहे जवळपास अनरिलीज प्रॉफिट म्हणजे इथे जे की दोनशे तीनशे रुपयाचं इथे हे दिसतंय, हे आपल्याला सध्या देखील इथे भेटू शकतं. म्हणजे ओव्हरऑल इथे बाराशे रुपयाचं प्रॉफिट सुरू आहे, पण त्याच्यामध्ये हा सहाशे ऐंशी रुपयाचा इथे लॉस आपल्याला इथे पकडावा लागेल, कारण हे मायनस करून आपल्याला प्रॉफिट इथे या ठिकाणी दिसत आहे. या ठिकाणी जर दोन हजार जर झाला आपलं साडेदहापर्यंत तर पोझिशन एक्झिट मारायची आहे शंभर टक्के, आणि नाही जरी झालं तरी पण या ठिकाणी पोझिशन मी एक्झिट या ठिकाणी मारणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही देखील intraday मध्ये ट्रेड करा, सेफ साईड, थोडंसं ब्रोकरेज जाईल तुमचं पण ऑप्शन ट्रेडिंगपेक्षा कमी जाईल आणि तुम्ही सेफ साईड, इथे जास्त टेन्शन नाही काय नाही, व्यवस्थित दिवसाला एकच ट्रेड करायचा असतो आणि प्रॉफिट घेऊन शांती या ठिकाणी राहायचं असतं. तर हे कसं वाटलं मित्रांनो तुम्हाला हे नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.